निवडणूक अवघ्या 4 दिवसांवर आली असून महाविकास आघाडी तसेच महायुतीने हे त्यांचे जाहीरनामे प्रसिद्ध केलेत. महाविकास आघाडीनं प्रसिद्ध केलेल्या त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये अनेक अशक्य असणाऱ्या गोष्टीही आम्ही करू असं आश्वासन देखील देण्यात आलंय. परंतु हे सर्व करत असताना महाविकास आघाडीनं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मात्र जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचं आपल्याला दिसून येतंय. प्रत्यक्षात खरं पाहायला गेलं तर महाविकास आघाडीतील नेत्यांनी पाठीमागील 40 वर्षात मराठा समाजाला कायम वाळीतच टाकलं, त्याचबरोबर त्यांना आरक्षणही देऊ केलं नाही. त्याचबरोबर ओबीसी समाजाच्या प्रगतीसाठीही त्यांना ठोस पावलं उचलता आली नाहीत. या विषयावर या वर्षीच्या जाहीरनाम्यात काहीतरी आश्वासन दिलं जातं की काय असं सर्वसामान्य लोकांना वाटत होतं, परंतु सर्वसामान्य लोकांची निराशा करत महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यात मराठा समाजाबरोबरच ओबीसी समाजाकडेही मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करण्यात आलंय. दुसरीकडे महायुतीचं सरकार असताना त्यांनी सुरू केलेल्या सारथी आणि महाज्योती सारख्या संस्थांमधून अनेक विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य होत होतं, परंतु काही वर्षापूर्वी महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि या सर्व योजनांना मिळणारे पैसे बंद झाले. त्या 2 वर्षात सारथी आणि महाज्योती सारख्या संस्थांना निधी अभावी डबघाईला आल्या होत्या, परंतु महायुतीचं सरकार पुन्हा येताच या संस्थांना मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा निधी उपलब्ध करून देण्यात आला आणि याचा फायदा मराठा आणि ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात झाल्याचं आपल्याला दिसून आलं. खरं तर गेल्या अनेक दशकापासून महाविकास आघाडीचे नेते हे जाती जातीमध्ये भांडण लावण्यासाठी कुप्रसिद्ध असल्याचं आपल्या सर्वांनाच माहिती आहे. परंतु गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील मराठा आणि ओबीसी समाज हा शहाणा झाला असून महाराष्ट्राला जातीपातीच्या राजकारणात विभागणाऱ्या या लोकांना सत्तेपासून दूर ठेवायलाही शिकलाय. परंतु पाठीमागील 2 वर्षापासून पुन्हा एकदा महाराष्ट्रातील जातीमध्ये भांडण लावायचं काम या महाविकास आघाडीमधील नेते मंडळी करत असून या वर्षीच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या राज्यातील सुज्ञ मतदार त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. खरं तर या वर्षीच्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य मतदारांनी आपल्या राज्याला जातीमध्ये विभागणाऱ्या महाविकास आघाडीला मतदान करायचं की महाराष्ट्राची प्रगती साधणाऱ्या व समाजातील सर्व जातींना सोबत घेऊन जाणाऱ्या महायुतीलाच मतदान करायचं हे ठरवलं असून आपल्या राज्याला जाती जातीमध्ये विभागणाऱ्या महाविकास आघाडीला सत्तेपासून दूर ठेवण्याचं ठरवलं असंच दिसून येतंय.